तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
Maharashtra राज्य सरकारनं दोन हजार चोवीस पंचवीसचा आर्थिक अर्थसंकल्प सभागृहात सादर करताना राज्यातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दोन हजार चोवीस जाहीर केली. त्याद्वारे राज्यातील अठरा ते साठ वर्ष वयोगटातील सर्व महिलांना दरमहा आर्थिक मदत म्हणून पंधराशे रुपये दिले जाणार आहेत. या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी गावागावात महिलांनी मोठी गर्दी केली होती. तसेच शासनाच्या वतीनं या योजनेचा फॉर्म भरण्यासाठी एकतीस जुलैपर्यंतची मुदत देण्यात आली होती. दरम्यान आजपर्यंत किती लाभार्थ्यांनी प्रतिसाद दिला व नाव नोंदणी केली याचा आढावा घेण्यासाठी अंबरनाथ तहसील कार्यालयात आशा सेविकांची बैठक घेण्यात आली होती. यावेळी अंबरनाथ तालुक्यातून ग्रामीण आणि शहरी भागातून एकूण एकावन्न हजार अर्ज प्राप्त झाले, तर सर्व तांत्रिक अडचणींवर मात करत आतापर्यंत साधारण एकवीस हजार अर्ज मंजूर झाले. तसेच अर्ज पडताळणीचे काम सध्या प्रगतीपथावर असल्याची माहिती अंबरनाथ पंचायत समितीचे गटविकास अधिकारी नारायण परदेशी यांनी माहिती दिली आहे.
नमस्कार, मी नारायण सिंग रामप्रसाद परदेशी, गटविकास अधिकारी, पंचायत समिती आहे अंबरनाथ. तर अंबरनाथमध्ये आमचं काम हे फार जोरात चालू आहे. अंबरनाथ तालुक्यामध्ये एकूण शहरी व नागरीचे मिळून जवळजवळ एकावन्न हजार अर्ज प्राप्त झालेले आहे आणि त्याचं स्क्रुटनीचं मंजुरीचं काम आमचं चालू आहे. आत्तापर्यंत जवळजवळ अंदाजे एकवीस हजार अर्ज मंजूर आम्ही करण्यात आलेले आहे. यासाठी अंगणवाडी सेविका, आशा सेविका, ग्रामसेवक, ग्रामपंचायतीचे कर्मचारी, के सी हे सर्वजण, आमचे सर्वजण टीम, तसेच आमच्या ऑफिसचे कर्मचारी व तसेच नगरपालिका व तहसीलचे कर्मचारी हे सर्वजण यामध्ये अत्यंत युद्धपातळीवर काम करत आहेत. आणि आज रा संध्याकाळ आज रात्रीपर्यंत आम्हाला ला लक्षांक पूर्ण करण्याचा आदेश माननीय म कलेक्टर साहेब व मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांनी काल घेतलेल्या व्ही सीमध्ये दिलेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही टीमवर्क म्हणून हे काम आजच कंप्लीट करण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. आता ग्रामीणचं टार्गेट माझं तेवीस पाचशे ऐंशी ते माझं पूर्ण झालेलं आहे, परंतु नागरीचंसुद्धा आम्हाला करायचं आहे. तर ते जवळजवळ एकावन्न हजाराचा आजपर्यंत आमच्याकडे अर्ज आलेला आहे. तर ते एकावन्न उर्वरित जे अर्ज मंजूर करायचे आहेत ते आम्ही आजच मंजूर करण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे, म्हणजे करूच आम्ही. हो, तांत्रिक अडचणी यामध्ये असं की मोबाईलवर का काम करत असताना आमच्या लोकांना ते तेच तेच फॉर्म पुन्हा पुन्हा येत आहे. तर त्या त्या दृष्टिकोनातून आम्ही वरसुद्धा वरिष्ठांना या ज्याची कल्पना देऊन यात निश्चित मार्ग आम्ही काढत आहोत. आणि आमचे युजर I D पायसर पण आता माझ्याकडे ग्रामीणसाठी तीन आहे, ते तिन्ही तिन्हीवर आमचं युजर I D पायसर बरोबर आमचं काम सुरू आहे. आणि नगरपालिका आणि यामध्ये सुद्धा आमचं काम जे चार युजर I D आहे त्याच्यावरसुद्धा आमचं काम सुरू आहे. नाही, आता ते आम्ही पूर्ण मागे राहणार नाही आहे आणि आम्ही शंभर टक्के काम त्यावर पूर्ण करू. आम्ही तो विषय येणार नाही, करतो आहे आम्ही ते काम.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, अंबरनाथ.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में छह महीने तक कोई ई एम आई नहीं भरना है. है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए Shankar Heights, nine zero zero four three five seven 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 two, seven two one nine seven one seven seven zero one. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.